नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाची महाभंडाराने समारोप. समस्त जनकल्याण, विश्वशांती तसेच पर्यावरण शुद्धीसाठी सुरू असलेल्या दहा दिवसीय भव्य एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाची सांगता याग व पूर्णाहुतीने झाली. सलग दहा दिवस रुद्र होम, गणेश याग यासह विविध अभिषेक देखील करण्यात आले. पंचगंगा वरदविनायक मंदिर नदीकाठावर भव्य यज्ञशाळा उभारून एकशे आठ होमकुंड साकारण्यात आले होते. महायज्ञ काळात देशभरातील विविध धर्म पंथांच्या संत महंतांसह सुमारे दोन लाखाहून अधिक भाविकांनी उपस्थिती लावली. श्री पंचगंगा वरदविनायक मंदिर आवारात महासुदर्शन होम, संतान गोपाल कृष्ण होम, विष्णू सहस्त्रनाम अर्चना, रुद्र होम आणि गणेश याग यासह विविध प्रकारच्या धार्मिक विधींनी यज्ञाला प्रारंभ झाला होता. श्री श्री एकशे आठ सीतारामदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री यांसह एकाच वेळी तब्बल एकशे आठ महंत यामध्ये सहभागी झाले होते. गंगा, यमुना, इंद्रायणी, पंचगंगा, मुठा, अष्टविनायक येथील नद्या, ज्योतिर्लिंग नद्या, रामेश्वरम आदी कुंडांचे जल या काळात वापरले गेले. तसेच आयुर्वेदिक औषधी वापर होम हवनाच्या वेळी करण्यात आले. सर्व नद्यांच्या एकत्रित केलेल्या मंत्रोच्चारित पाण्याचा श्रींना जलाभिषेक करण्यात आला. दहा दिवसात धार्मिक विधीतील सर्वोच्च बिंदूसह याग व इतर धार्मिक कार्यक्रमात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आज पंचगंगा नदीच्या काठावर श्री गणपती महायज्ञ पूर्णाहुती व महाभंडारात संपन्न झाला. महाभंडारा व पूर्णाहुतीमध्ये सहभागी होण्यासाठी यावेळी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. त्यानंतर संत महंतांचे संमेलनही झाले. गणपती महाआरतीनंतर पंचवीस हजार भाविकांनी महाभंडाऱ्याचा लाभ घेतला. गेली दहा दिवस श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती, श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ यांच्या वतीने महायज्ञ करण्यात आला. त्यासाठी गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, करंट मारुती सत्संग मंडळ, माव माय फाउंडेशन, केसरवाणी समाजसह महिला मंडळांचे सहकार्य लाभले. यावेळी अशोकराव स्वामी, गोविंद बजाज, द्वारकाधीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी, युवराज माळी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.